व्यवसायाला खूप मदत केली. ज्याला काही नाही, शेती थोडी आहे, कधी एकर आहे, 2 एकर आहे, असे सगळे दुधावरच बरं चाललंय त्यांचं, ही वस्तुस्थिती. आणि हे सगळं आपण करत असताना पाया घालण्याचं काम भाऊसाहेबांनी, दादांनी पुढाकार घेतला. डॉक्टर अण्णासाहेब शिंदे मंत्रिमंडळामध्ये, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये 15 वर्ष या विषयाचे मंत्री राहिले. अन्न आणि शेती मंत्री त्यांना म्हटलं जायचं. 15 वर्ष होते केंद्रामध्ये मंत्री होते, परंतु नंतर येऊन झोकून दिलं त्यांनी याच्यामध्ये स्वतःला. इथं मणिभाई देसाई, डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, त्याच पद्धतीनं यांचे भाऊ आप्पासाहेब पवार, पवार साहेबांचे भाऊ, तर आपण खांडगाव आणि किती मेळावे केले, मोठमोठे मेळावे करत होतो, समजून सांगत होतो, अरे दूध धंद्यात या, आपण इथं काहीतरी शाश्वत उत्पन्न या सांगत होतो. याच्यातून हा व्यवसाय आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने वाढवला. पण तो हे वाढवण्यामध्ये आपल्या दूध संघाचा मोठा वाटा आहे, हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. 1500 लिटरना सुरुवात, आज काही असलं तरी 3.5 लाखापर्यंत, 4 लाखापर्यंत जाऊन पोहोचायचं. यावेळेस थोडस मार्च मध्ये पाऊस मे मध्ये सुरू झाला, नाही तर आपण 4 लाखाला टच केला असतं. पाऊस सुरू झाला आणि थोडं दूध कमी झालं, 4 लाख लिटर दूध झालं. आपण ह्या सगळ्यातून किती मोठे बदल झाले, अर्थव्यवस्था कशी निर्माण झाली. कष्ट असले तरी त्याच्यामध्ये कष्टानंतर काही ना काही हातात शाश्वत पद्धतीनं काही ना काही रक्कम येणाऱ्या दोनच गोष्टी आज, एक ऊसाचं पीक आणि दुधाचं शाश्वत पद्धतीने येतं, बाकी आहे पण थोडी जुगार आहे त्याच्यामध्ये. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये आपल्या दूध संघानं खूप मोठा मोलाचा वाटा उचलला, हे कोणालाही नाकारता यायचं नाही. पहिल्यापासून म्हणजे मी सुद्धा चेअरमन राहिलो. 92 सालची गोष्ट अशी आहे की 92ला मी 87ला चेअरमन झालो, माझ्या दूध संघाचा आमदार झालो होतो, चेअरमन झालो. जोरवेच्या दूध सोसायटीचा चेअरमन मीच होतो त्यावेळेस. म्हणजे मी तिथपासून आलो बरं का, म्हणजे तिथं तर इकडं चेअरमन मी झालो. 92ला बाजीराव पाटील इकडं आले, बाजीराव पाटील दूध संघात आले आणि मी कारखान्याचा चेअरमन झालो, असं झालं होतं. आणि ही सगळं पाहिलं आपण, माननीय बाळासाहेब पाटील गुंजाळ सुरुवातीला चेअरमन होते, त्यानंतर आज चेअरमन होत होत आता माझे लक्ष्मणराव चेअरमन राहिलेले काही कालखंडाकरता. ही सगळी प्रक्रिया माझे आरबी रहाणे, आरबी रहाणे त्यानंतर चेअरमन राहिले. परंतु हे चेअरमन पद सुद्धा तसं टफ असतं बरं, कठीण असतं, फार तोंड उत्तर द्यावं लागतं. जनरल मिटिंग आपण करतो, इथं फार चर्चा करत नाही, एकानं उत्तर आम्हाला तर अनेक प्रश्न इतके रोज लहान मोठे प्रश्न तयार होत असतात, रोज रोज काही काही असतात. ते चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाला त्या प्रश्नांचे रोज उत्तर सोडवावंच लागतात.
काळ बदलत चालला, बदलत्या काळाबरोबर स्पर्धा वाढत चालली. खाजगी किती उतरलेत आता, खाजगींची संख्या काय असं पहा. त्यांच्या स्पर्धेत सहकाराला टिकायचंय. इथं बाकी गोष्टीला वाव नाही. सहकार म्हणजे इथं ऑडिट आहे, सरकारी ऑडिट आहे. खाजगीला ते सरकारी ऑडिट नाहीये. इथं तुमची जनरल मिटिंग आहे, तुम्ही विचारणार जा, विचारणारी माणसं आहेत. तुम्ही विचारू शकता हे काय ते काय विचारू शकता, जाऊन विचारू शकता, अधिकार आहे तुम्हाला. खाजगी ते नाहीये, तू घालायचं तर घाल म्हणतील, नाही तर जाय. ही परिस्थिती असते. शेवटी काही जरी असली ही संस्था तर तशी राजकीय सुद्धा असते, कारण सगळेजण आपण राजकारणातले असतो. पुन्हा अनेक पद्धतीनं लोकांमध्ये जाण्याची पाळी आपली असते. या सगळ्या सगळ्या प्रक्रियेतून दूध संघ चालवावा लागतो, कठीण परिस्थिती चालवा लागतो. आणि ह्या स्पर्धेला अलीकडच्या कालखंडामध्ये खूप तोंड देण्याची पाळी येते आहे. खाजगीच्या स्पर्धेमध्ये मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल आणि सगळ्यांना सांगेल या निमित्तानं, आणि पुन्हा पुन्हा सांगतोय की खाजगीच्या स्पर्धेमध्ये तुम्ही म्हणाल की यांना इतकं दिला, त्यांना तितकं दिला, पण त्यांनी देत असताना त्याचं जर 50,000 लिटर दूध असेल तर त्यांनी 50,000ला तो भाव दिला का, का दुसऱ्या तालुक्यात 3-4 रुपये स्वस्तानं आणलं, हे तपासून पहा, तुम्हाला लक्षात येईल काही गोष्टी. त्यांना आपल्या इतकं शुद्ध दुधाचं तो वितरण करतो का? कधी कधी आपला एखादा गडी म्हणतो असतो, अहो तुम्ही नाही घेतील तो तर लगेच घेतो. याचा अर्थ काय ते समजून घ्या. हे खाजगी आणि सहकार, आणि हे लक्षात ठेवा माझं वाक्य, जोपर्यंत सहकार आहे, जोपर्यंत सहकारी दूध संघ आहे आपला, तो जर थकला ना त्या दिवसापासून तुम्हाला 3-4 रुपये कमी घ्यावा लागतील, एवढं लक्षात ठेवा. बाकी ठिकाणी बाकी तालुक्यामध्ये काय अवस्था आहे मुद्दा पहा, समजून घ्या. आणि आपण तर चालवतो याचा परिणाम त्या खाजगीला सुद्धा त्यापर्यंत भावापर्यंत पोहोचावा लागतो. ही वस्तुस्थिती बिलकुल विसरून चालायची नाही. मी आपल्याकरता आपल्या लोकांच्या आणखी एका गोष्टी करता कौतुक इथे करीन की आपली दुधाची गुणवत्ता ही तशी चांगली आहे. संगमनेर तालुक्याचीच गुणवत्ता चांगली दुधाची. संगमनेर तालुक्याने गुणवत्ता टिकवण्याचं काम केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांना माझी विनंती आहे, तेव्हा म्हातारबा महात्मा आता वारले ते आमच्या बिरेवाडीचे, त्यांचं हा
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.